साप चावतो तेव्हा काय घडतं ह्युमन बॉडीमध्ये?
सापाचे दोन विषाचे मुख्य प्रकार आहेत. एक साप आहे neurotoxic venom, हे तुमच्या मज्जासंस्थेवर परिणाम करतं. याच्यामध्ये होतं असं की मज्जासंस्था तुमची बाधित केल्यामुळे किंवा त्याच्यावरती आघात केल्यामुळे संवेदना जवळपास नष्ट होतात आणि त्यामुळे साप चावल्यानंतर मेंदूवरचा कंट्रोल गेलेला असतो. जीभ जड होणं, बोलता न येणं किंवा बोलताना अडखळणं, स्नायूंवरचं नियंत्रण जाणं, या गोष्टी घडायला लागतात. सिव्हिअर केसमध्ये उलट्या होणं, मळमळणं या घटना घडतात आणि मग पेशंट जातो. सो न्यूरोटॉक्सिकमध्ये या घटना घडतात. जनरली neurotoxic कॅटेगरीमध्ये इलॅपिड फॅमिलीमधले साप येतात. मग त्याच्यामध्ये नाग आहेत, मण्यार आहेत, कोरल स्नेक आहेत. दुसरा प्रकार आहे hemotoxic. hemotoxic स्नेक्समध्ये सगळे व्हायपर्स येतात. रसल्स व्हायपर आहे, म्हणजे घोणस असेल किंवा फुरसं असेल, तर ते जेव्हा चावतं तेव्हा तिथल्या आजूबाजूच्या टिश्यू त्या सगळ्या डिझॉल्व्ह व्हायला लागतात आणि त्यामुळे शरीरामध्ये अनिर्बंध रक्तसंचार चालू होतो. म्हणजे समजा मला इथे कुठेतरी साप चावलाय, घोणस चावलाय, तर आफ्टर सम टाइम इथं एवढं हेवी ब्लिडिंग होतं, सगळं शरीरात रक्त साठायला लागतं की तो हात मोठा होतो, सुजतो, प्रचंड वेदना असतात. न्यूरोटॉक्सिकच्या बरोबर उलट hemotoxic आहेत. रक्तप्रणालीवरती त्याचा परिणाम होतो. एखादा ऑर्गन अँप्युट ही घटना त्याच्यामध्ये घडू शकते किंवा ते जीवघेणंही ठरू शकतं.